लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पहिल्याच पावसाने पंढरपुरात रस्त्यांची दुरवस्था केली असून शहरातील अनेक भागात पाणी साचून नागरिकांचे हाल होत आहेत. गेल्या 4-5 दिवसांपासून पंढरपुरात संततधार सुरू आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अपेक्षेपेक्षा खूप जास्त पाऊस पडला आहे. या पावसाने शहराच्या विविध भागात पाणी साचल्याने शहराला नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे त्या त्या परिसरातील नागरिक नगर परिषदेवर चांगलेच संतापले असून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी प्रभावित भागाची पाहणी करून नगर परिषद प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या आहेत. पंढरपुरातील कुंभार गल्ली भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्यामुळे या परिसरात नागरिकांना रस्त्यावरून ये जा करण्यास मोठा त्रास होत आहे. आमदार समाधान आवताडे यांनी या भागात देखील भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी नगर परिषदेचे अधिकारीही त्यांच्यासोबत होते. त्यांना आमदार समाधान आवताडे यांनी कुंभार गल्लीतील या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बरोबर पंढरपुरातील इंदिरा गांधी चौकातील रेल्वे पुलाखाली देखील पाणी साचून नेहमीच रस्ता वाहतूक बंद होत असते. आता लवकरच आषाढी एकादशी असल्याने थोड्याशा पावसाने देखील या भागात पाणी साठत असून वाहतूक पूर्णपणे बंद होत आहे. त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडे यांनी पाहणी केली आहे. रेल्वे पुलाखाली पाणी साचल्यावर सरगम चौक आणि इंदिरा गांधी चौक असे विभाजन होते. त्यामुळे येथे लवकरच उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. पाहणीनंतर आमदार समाधान आवताडे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देऊन या रस्त्याचे लवकरच काम होणार असल्याचे सांगितले. रेल्वे पुलाच्या निर्मितीपासूनच हा प्रश्न भेडसावत असून आता लवकरच इथे उड्डाणपूल होणार आहे. त्यानंतर हा प्रश्न कायमचा निकाली निघेल, असे आमदार समाधान आवताडे यांनी पुढे बोलताना सांगितले. मात्र आता वारी जवळ आली असून वारीपूर्वी या पुलाचे काम होणार का आणि लाखो वारकरी आणि पालख्यांना पंढरपुरात प्रवेश करणे सुखकर होणार का, हे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिले आहेत.
ह्या रेल्वे पुलाचा म्हणजे ओव्हरब्रिज या ठिकाणी आता मंजूर झालेला आहे. काही दिवसातच या ओव्हरब्रिजचं सुद्धा काम चालू होणार. आतापर्यंत या अंडरब्रिजमुळं म्हणजे तर <coughs> तसं जर बघितलं तर शहराचे दोन भाग झाल्याने झाले होते या रेल्वेच्या ट्रॅकमुळं. तर आता हा जर ओव्हरब्रिज झाला तर नक्कीच शहर आणि वरचा भाग हा दोन्ही एकत्रितपणे 100% जोडला जाईल. पाऊस पडल्यानंतर अंडर ब्रिज असल्यामुळं त्या ठिकाणी त्या मड पंपानं पाणी काढल्याशिवाय खालचं पाणी निघत नव्हतं. परंतु हे निचरा व्हायला खूप वेळ लागायचा, लोकांना नाहक त्रास व्हायचा. तर हा त्रास काही दिवसातच हा संपेल आणि ओव्हरब्रिज झाल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं वर शहरातले दोन्ही भाग या निमित्तानं जोडले जातात. कारण याच्यावरती बरीचशी काय आहेत कारणं आहेत. काही ठिकाणी रस्ते आहेत किंवा ड्रेनेज लाईन आहेत, तर ड्रेनेज लाईन असतील, रस्ते असतील, त्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी अतिक्रमण आहेत की अशा काही गोष्टीमुळे सुद्धा त्या ठिकाणी पाणी तुंबण्याचं कारण घडलेलं आहे. तर आता वेळोवेळी हे या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या गोष्टीमुळं पाणी तुंबलेलं आहे, पाणी साठलेलं आहे, अशा ठिकाणच्या उपाययोजना प्रशासन 100% काही दिवसातच ते पूर्ण करते.